आजचा आमचा व्लॉग खूप छान होणार आहे, कारण आम्ही आज जाणार आहोत एका पाण्यातील मंदिराला भेट द्यायला. हो, कोल्हापूरपासून जवळपास 15 ते 16 किलोमीटर दूर असणाऱ्या बहिरेश्वर गावात हे अनोखं मंदिर आहे. इथं जाण्यासाठी कोल्हापूर, बालिंगा, कोगे, बहिरेश्वर असा प्रवास करून जावं लागतं. या प्रवासात तुम्हाला भोगावती नदी ओलांडून जावं लागतं. भोगावती नदीवरील एका छोट्या बंधाऱ्यावरून आपल्याला जावं लागतं. गावात गेल्यावर मुख्य चौकातून उजव्या बाजूला वळून थोडं पुढं गेल्यावर पुन्हा डावीकडं वळण्यासाठी हा बोर्ड बघून आम्ही त्या दिशेनं वळलो. पुढं गेल्यावर समोर दिसलं हे सुंदर तळं आणि त्यामध्ये एक छोटं टुमदार जलमंदिर, भगवान विष्णूचे शेषशायी मंदिर. खरं तर हे मंदिर बघितल्यावर कधी एकदा मंदिरात जातोय असं झालेलं. मंदिराकडे जाण्यासाठी हा छोटा पूल आहे, यावरून आपल्याला चालत जावं लागतं. मग समोर दिसतं एक छोटंसं मंदिर. हे मंदिर 11व्या शतकातील असून ते पांडवांनी बांधल्याचं इथले स्थानिक सांगतात. मंदिराच्या दरवाजावर श्री गणेशाची कोरीव मूर्ती दिसते. दरवाजा छोटा असून त्यातून आत गेल्यावर दिसतो गाभारा. मंदिराचा गाभारा ही छोटी खोली आहे. इथं आपल्याला समोर दिसते ती भगवान विष्णूची शेषनागावर निद्रिस्त शाळीग्राममध्ये कोरलेली मूर्ती. याच मूर्तीवर भगवान विष्णूने घेतलेले 10 अवतार कोरलेले दिसतात. मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरण शांत, थंड आणि प्रसन्न आहे. मंदिराच्या बाहेर दोन प्राचीन मूर्त्या आहेत. यातील एक श्रीकृष्ण तर दुसरी सतीशिळा आहे. या दोन्ही मूर्त्या मंदिर ज्या तळ्यामध्ये आहे त्यात सापडल्या आहेत. बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाहेरचा नजारा काही वेगळीच फिलिंग देणारा आहे. चारही बाजूला पाणी, हिरवागार निसर्ग, शहरी गोंगाटापासून दूर शांत परिसर, हे सगळं पाहताना इथून जावंसं वाटत नाही. तुम्हालाही जर या मंदिराला भेट द्यावीशी वाटत असेल तर नक्की या. तुमच्याही परिसरामध्ये असतील अशी काही अनोखी मंदिरं तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही ती मंदिरं एक्सप्लोअर करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या लोकेशनसह.